मी एकदा शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाच्या दर्शनासाठी गेलो होतो. त्यावेळी आरती सुरू होती. त्यावेळी एक व्यक्ती तिथे आला आणि त्याने मोबाईल काढला आणि थेट व्हिडिओ कॉल केला. समोरून पटापट लोक जॉईन झाले आणि व्हिडिओ कॉलवर टाळ्या वाजवू लागले. खरं तर भाविकाने साधा मोबाईल काढला तरी ओरडणारे तिथले कर्मचारी थेट आरती लाईव्ह दाखवली जात असताना कुठेच नव्हते. याचं आश्चर्य वाटलं होतं. पण व्हिडिओ कॉलवर टाळ्या वाजवणाऱ्या भाविकांची शनिदेवावर असलेली श्रद्धा पाहून आनंद झाला होता. आम्ही शनी शिंगणापूरच्या जवळ राहणारे असं जर आम्ही सांगितलं की आपसुकच समोरचा व्यक्ती म्हणायचा की शनी शिंगणापूरमध्ये घरांना दरवाजे नाहीत कारण तिथे चोरी होत नाही, हे खरं आहे का? आम्ही पण मोठ्या अभिमानाने मान डोलवायचो आणि हात वर करत म्हणायचो की सर्व शनीचा महिमा. पण मनात लगेच आठवायची ती राहुरीपासून शनी भक्तांची होणारी लूट. मग ते पूजा साहित्यासाठी बळजबरी असो, कुठे पावती असो वा मंदिरात दर्शनासाठीची परवड. शनीची वक्रदृष्टी पडली की समजायचं काहीतरी वाईट घडणार. शनिदेवाने भगवान शंकरालाही सोडलं नाही असं म्हणतात. पण त्याच शनिदेवाची नजर चुकवून काही लोक अनेक अशा गोष्टी तिथे करतात ज्याचा भाविकांना थांग पत्तासुद्धा लागत नाही. पण शेवटी तो तिथे बसलेला शनिदेव आहे, त्याची वक्रदृष्टी कधी ना कधी सर्वांवर पडते आणि ती आता शनिदेवाचा गैरवापर करणाऱ्यांवर पडणं आवश्यक असल्याचं शनिभक्तच म्हणतात. कारण शनी शिंगणापूरमध्ये एक मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केला जातोय. त्यामध्ये बनावट ॲप, कामगार भरती ते चौथऱ्यावर जाण्यासाठी लागणारे पैसे या सर्व प्रकारांचा समावेश आहे. तर शिंगणापूरमध्ये काय घडतंय याचं एक स्टिंग ऑपरेशन केल्याचा दावा करण्यात आलाय. तशी लेखी तक्रार ही अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे. त्यात तक्रार करणाऱ्यांनी म्हटलंय की एका अनोळखी भाविकाचा पाठलाग करून कशा पद्धतीने सदरची फसवणूक होत असल्याचा एक व्हिडिओ दिनांक 27/5/2025 रोजी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला. त्यात नितीन बनकर राहणार shani shingnapur याने ॲपवरून बुकिंग केलेल्या एका भाविकास चौथऱ्यावर तो घेऊन गेला. तिथे सुरक्षा रक्षकांसोबत पैशांचीही चर्चा केली गेली. नंतर श्रीपाद राजहंस या पुजाऱ्याकडे कोणत्याही दर्शन रांगेत उभा न राहता तो घेऊन गेला आणि अभिषेक केला गेला. वास्तविक पाहता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ॲपद्वारे बुकिंगची परवानगी रद्द केलेली असताना सदरची ॲप ही कार्यरत असल्याचा आरोप केला गेला आणि त्या माध्यमातून भाविकांची आर्थिक फसवणूक केली जात आहे असं तक्रारीत म्हटलं आहे. पुढे तक्रारीत म्हटलंय, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अहिल्यानगर विभाग, अहिल्यानगर, अर्जदार शुभम बंब आणि गणेश साळवे त्यांनी तक्रारीत असं म्हटलंय की आम्ही अर्जदार दोघेही वरील ठिकाणचे कायमचे रहिवासी असून shani shingnapur देवाचे निस्सम भक्त आहोत. सदरच्या संस्थानामधील काही कर्मचारी व इतर काही ग्रामस्थ हे shrimandir.com, gharmandir.com, devdham.com, digibhakti.com, puja pariseva.com, online prasad.com, hariom.com या वेबसाईटवरून तसेच इतर काही ॲपच्याद्वारे पैसे कमवण्यासाठी तसेच भाविकांची फसवणूक करण्याचा धंदा चालू केला आहे. यामध्ये विविध प्रकारच्या सेवा पुरवल्या जातात, जसं होम हवन, साडेसाती पूजा, आरती, भोजन, अन्नदान, विविध प्रकारच्या पूजा साहित्य, तेल यांच्या नावाखाली भक्तांची फसवणूक होत आहे. विशिष्ट दुकानात पूजा साहित्य घेण्यास भाग पाडून आवाच्या सव्वा भावात पूजा विक्रेते तसेच देवस्थान shani shingnapur येथील कर्मचारी वर्ग व पुजारी यांचे सगळे सोयरे याची चौकशी करण्यात यावी. भक्तांकडून ऑनलाईन स्वरूपात त्यांची फसवणूक होत असल्याची खूप मोठी तक्रार वाढत आहे.
देवाची पूजा, साहित्य, हवन, अन्नदान करत असे सांगून प्रत्यक्षात मात्र कुठल्याही प्रकारचे अन्नदान किंवा पूजा साहित्य हे केलं जात नाही, म्हणून भाविक भक्तांची नाराजी दिसत आहे. देवस्थानातील कर्मचारी जमीन खरेदी, मोठमोठ्या गाड्या खरेदी करणे स्वरूपात खर्च करताना दिसून येत आहेत. तरी आपणास विनंती आहे की फेक QR code online ॲप्सच्या माध्यमातून तसेच अनधिकृत दुकानात होत असलेली फसवणूक, बनावट पूजा, डोनेशन स्वरूपाची रक्कम फसवणूक याबाबत सखोल चौकशी करून त्यात सर्व सामील असलेल्या लोकांवर लवकरात लवकर फौजदारी कारवाई करण्यात यावी. तसेच सदर प्रकरणात अर्जदार यांनी सखोल चौकशी केली असता एक अनोळखी भाविकाचा पाठलाग करून कशा प्रकारे सदरची फसवणूक होत असल्याचा एक व्हिडिओ 25/5/2025 रोजी व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्यात नितीन बनकर हा राहणार shani shingnapur त्या भाविकास घेऊन श्रीपाद राजहंस या पुजाऱ्याकडे कोणत्याही दर्शन रांगेत उभा न राहता घेऊन गेला. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिनांक 25/5/2025 पासून ऑनलाईन ॲपद्वारे बुकिंगची परवानगी रद्द केली असताना सदर ॲप हे आजतागायत कार्यरत आहे आणि भाविकांची आर्थिकदृष्ट्या फसवणूक केली जात आहे. तसेच पंडित अनिरुद्ध देशमुख नामक व्यक्ती स्वतःच देवस्थानचा पुजारी असल्याचा व्हिडिओ श्रीमंदिर.com या नावाच्या वेबसाईटवरून तुम्ही घर बसल्या शनी मंदिरात ऑनलाईन बुकिंग करून आमचा पुजारी तुमच्या नावाने तेल अर्पण करून अभिषेक करून त्याचा व्हिडिओ भाविकाला पाठवली जाईल अशी ग्वाही देऊन भाविक भक्तांसोबत प्रसादासाठी आणि तेल अर्पण करणे, अभिषेक करणे अशा माध्यमातून आर्थिक फसवणूक करत आहे. सदरचा पंडित अनिरुद्ध देशमुख हा सदर संस्थानाचा अधिकृत पुजारी नसतानाही सदरची वेबसाईट कसा चालवतो याबाबत सखोल चौकशी व्हावी, फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावेत आणि योग्य ती कारवाई करावी. तसेच विशाल सदाशिव कुलकर्णी नामक व्यक्ती देखील या प्रकारे भाविकांची फसवणूक करत आहे. देवस्थान त्यास फक्त तोंडी समज देत आहे आणि कायदेशीर कारवाई न झाल्याने त्याने परत भाविकांची फसवणूक करण्यास सुरुवात केल्याचा व्हिडिओ संस्थानाच्या CCTVमध्ये कैद झालेला आहे. तसेच त्यांच्या नावाचे बँक खात्याची चौकशी करण्यात यावी. तसेच स्थानिक ग्रामस्थांकडून माहिती घेतल्यास कळलं की ॲपच्या माध्यमातून आरोपी संजय तुळशीराम पवार, सागर सदाशिव कुलकर्णी, ऋषिकेश संतोष कुंभकर्ण, सचिन अशोक शेटे, चांदेकर कळमकर, नितीन बानकर, पुजारी श्रीपाद राजहंस, विशाल कुलकर्णी, अशोक कुलकर्णी व यासारखे संस्थानाला लुटणारे असंख्य एजंट हे मुख्य कार्यकारी अधिकारी व विश्वस्त मंडळ यांच्या सहकार्याने ही फसवणूक करत आहेत. ॲप व वेबसाईट चालक याची संपूर्ण मालमत्तेची चौकशी व्हावी आणि त्यावर व त्यांच्यावर योग्य ती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी नम्र विनंती, असं अर्जदारांनी 23 जून रोजी पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केलेली आहे. पोलीस अधीक्षक यांनी सुद्धा ती तक्रार नोंदवून घेऊ असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे शनी शिंगणापूरमध्ये एक मोठा घोटाळा झाल्याचा आरोप अनेकांनी केला. शनेश्वर देवस्थानाच्या काही कर्मचारी, पुजारी आणि इतरांनी मिळून काही बनावट ॲपच्या माध्यमातून शनी भक्तांकडून पैसे उकळल्याचा हा आरोप आहे.
वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून शनी भक्तांची नोंदणी केली जात होती. त्यांच्याकडून प्रत्येकी 1800 रुपये ते 2400 रुपये नोंदणीसाठी घेतले जात होते असंही बोललं जात आहे. या माध्यमातून त्या शनी भक्तांची ऑनलाईन पूजा केली जात होती. भक्तांचं नाव गोत्र जाणून घेऊन ही पूजा केली जात होती. तसेच लाईव्ह दर्शनही दिलं जात होतं आणि हे सर्व अनधिकृतपणे केलं जात होतं असा आरोप झाला आहे. शनेश्वर देवस्थानाच्या अधिकृत ॲपऐवजी कर्मचाऱ्यांनी बनावट ॲप तयार केली होती. या ॲपचे 2 लाखांहून अधिक सदस्य आहेत. हा निधी देवस्थानच्या तिजोरीत जमा न होता कर्मचाऱ्यांच्या खात्यात गेल्याचं बोललं जाते. त्यामुळे देवस्थानच्या उत्पन्नातही घट झाली. या माध्यमातून देवस्थानची कोट्यावधी रुपयाची फसवणूक करण्यात आली असून हा मोठा भ्रष्टाचार आहे. ही रक्कम कोटींच्या घरात आहे. या प्रकरणी चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्यात यावी अशीच मागणी आता तिथले स्थानिक शनिभक्त करतायत. याचा देवस्थान समितीला थांगपत्ता नव्हता, कुठलाही करार देवस्थान आणि ॲपच्या माध्यमातून झाला नव्हता असाही आरोप होतोय. उलट हे प्रकरण समोर आल्यानंतर देवस्थान विश्वस्तांनीही पोलिसांवर कारवाई करावी असं म्हटलंय. पण खरंच आतापर्यंत जे काही घडलंय त्याची या विश्वस्तांना माहिती नव्हती, यावरून संशय व्यक्त केला जातोय. देवाच्या दानपेटीत मोबाईल पडल्याची घटना घडली होती तेव्हा दानपेटीतील ती वस्तू आता देवाच्या मालकीची झाल्याचं सांगत त्या भाविकाला मोबाईल देण्यास नकार देण्यात आला होता. पण इथे दानपेटीत देवासाठी पडत नाहीत इतके पैसे देवस्थानाला अंधारात ठेवून पळवल्याचा आरोप केला गेला. शिंगणापूरचा शनिदेव मंदिरात नाहीये, त्याला छत नकोय, चारही बाजूने शनिदेवाला पाहता यावं यासाठी तो मंदिरातून बाहेर उभा आहे. त्याच शनिदेवाला चौथऱ्यावर जाऊन तेल वाहण्यासाठी मात्र पैसे मोजावे लागतात, यावरूनही तिथे चर्चा होते. प्रति व्यक्ती 500 रुपये घेऊन चौथऱ्यावर सोडलं जातं. हे बंद करावं अशी मागणी देखील आता भाविकांकडून केली जाते. मात्र या पैशांमध्येही गैरव्यवहार झाल्याचा आरोप नेहमी होतो. अशा अनेक गोष्टी शिंगणापूरमध्ये घडतात. त्यामुळे वर्षानुवर्षे दरवाजे नसणाऱ्या शिंगणापूरला आणि छत नसणाऱ्या शनिदेवाला आता सुरक्षेसाठी आणि चोरांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी दरवाजे लावण्याची वेळ आली आहे का असा प्रश्न पडलेला आहे. पोलिसात तक्रार दिली आहे, सर्व लोक चौकशी करावी असं म्हणतात. अद्यापही मात्र ठोस कारवाई केली गेली नसल्याचंही म्हटलं जाते. त्यामुळे या प्रकरणाकडे संशयानेच पाहिलं जाते. याआधीच शिंगणापूर चौथऱ्यावर जाणं असेल किंवा तिथले कर्मचारी असेल किंवा तिथे बांधकाम घोटाळा असेल, या अनेक गोष्टी स्थानिक पातळीवर चर्चेला गेल्या. मोठ्या पातळीवर त्याची चर्चा झाली नाही. Shani shingnapur देवस्थान अनेक कारणांनी नेहमी चर्चेत सुद्धा राहिले. मात्र यावेळी थेट कोट्यावधी रुपयांचा घोटाळा, तेही बनावट ॲपच्या माध्यमातून, हे समोर आल्यानंतरही या प्रकरणाकडे आता गांभीर्याने पाहिलं जातं की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जे विश्वस्त मंडळ नेहमी चर्चेत असतं, सरकारने देवस्थानाचा ताबा घ्यावा असं बोललं जातं, त्याकडे आता कसं पाहिलं जातंय ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच शिंगणापूरमध्ये जे काही सुरू आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.